बाळांनो, तुम्हाला तुकाराम महाराजाचे हाल झालेले लई सांगते. लई भरपूर हाल केले लोकांनी, आईवडिलांचे केले, त्यांचे केले. जिजाबाईंनी लई सेवा केली. एक पतिव्रता तिला स- सहा सात जणीमध्ये पहिली आहे ती पतिव्रता तुकाराम महाराजाची जिजाबाई. लई भरपूर सेवा केली तिने. त्यांच्या गाथा बुडीला लोकांनी हाल हाल केले, पण भगवंताच्या सेवेसाठी उतरले ते. त्यांनी कडेवर उचलून घेतलं पांडुरंगानी, सगळ्या जगाचे गुरु करून ठेवले. त्यांचं नाव काढलं का डोळ्याला पाणी येतं, पण त्यांच्या वया म्हणून तुम्हाला दाखवते. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, आळंदी बाजारात विना घेतीला विकत. भंडाऱ्या डोंगराला तुकाराम गायन करी, हातात नेयरी जिजाबाई हाका मारी. भंडाऱ्या ग डोंगराला तुका बसले जाऊनी, हातात नेयरी जिजा चालली घेऊनी. भंडाऱ्या डोंगराला तुका बसले जाऊनी, हातात नेयरी रूप गुरख्याच घेऊनी. भंडाऱ्या डोंगराला जिजा मोड याला काटा, रग लागली पायाला. वैकुंठीचे मुळपीठ जिजा सतव पायाला. भंडाऱ्या डोंगराला नाही पाखराला पाणी, संत झाले तुकाराम हौद बांधवले दोन. भंडाऱ्या डोंगराला एक पाखरू बोलल, बोलते तुकाराम गौंड्याशी कर कलल.
हातामधी टाळ येईना, तुका हिंडे घरोघरी. वैकुंठ जायाला कोण येत बरोबरी. हातामधी टाळ येईना, तुका हिंडतो उन्हाचा. वैकुंठ जायाला हिया वईना कोणाचा. हातामधी टाळ येईना, येड लागल तुकाला, येड लागल तुकाला, चला वैकुंठी एकला. हातामधी टाळ येईना, तुका हिंडे आळू आळी. चला माझ्या बरोबरी, कशाच्या गले की बाळी. हातामधी टाळ येईना, तुका हिंडतो उन्हाचा. चला माझ्या बरोबरी, कशाच्या गले की सुना. तुकाराम बोले, जिजा कुंकू लाव उभ, जिजा कुंकू लाव उभ, वैकुंठाला जाऊ दोघ. तुकाराम बोले, जिजा माझ्या संग चल. अग माग राहिल्याने होते न ग तुझे हाल. तुका चाले वैकुंठाला, चाले इमानी बसुनी. जिजाबाई याची राणी, कुंकू टाकील पुसुनी. तुका चाले वैकुंठाला, जिजा इमानाची दोरी वडी, इमानाची दोरी वडी, पायतले जोडे काडी. रुखमीन बोले, देवा कुठं गेले काल. तुका चालला वैकुंठाला, हात तुमचे झाले लाल.
असं रुक्मिण बोले, देवा कुठं गेले तुम्ही? तुका चाले वैकुंठाला, डोळ्यातून येत पाणी. रुक्मिण बोले, देवा कुठं गेले काल? तुका चाले वैकुंठाला, विमाने उधळी गुलाल. आवडलं तर शेअर करा.